सर्वत्र ऊसतोडी हंगाम सुरू आहे, त्यामुळे सर्वत्र वेगवेगळ्या घटना घडत आहेत. या घटनेमध्ये अक्षरशः बैलाने कशा प्रकारे युक्ती चालवली, बैलाच्या हुशारीमुळे तो मुलगा वाचलेला आहे. असे या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्राच्या मातीत उगवलेला ऊस म्हणजे इथल्या शेतकऱ्यांचं वैभव आणि ऊस तोडणी मजुरांच्या जीवनाचा आधार. पश्चिम महाराष्ट्रातील एका हिरव्यागार शिवारात जिथे ऊसाचे पीक डौलाने उभे होते, तिथे ऊस तोडणीचा हंगाम ऐन भरात आला होता. हिवाळ्याची हलकीशी थंडी आणि पहाटेच्या दवात मजूर आपल्या कुटुंबासह काम करत होते. कष्टकरी लोकांची ते एक छोटीशी वस्ती शेतात तयार झाली होती. आता मग पुढे अशा प्रकार घडेल की तुम्हाला सुद्धा मोठा धक्काच बसेल आणि कशा प्रकारे बैलाने त्या मुलाचा जीव वाचवलेला आहे हे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे. असं या घटनेत काय घडलं होतं ते पहा. कामाची लगबग आणि लहानगा बंड्या संपतराव नावाचे एक शेतकरी होते. त्यांच्याच विस्तीर्ण शेतात ऊस तोडणीची टोळी दाखल झाली होती. या टोळीतील एक तरुण मजूर खंडू, त्याची बायको लक्ष्मीबाई आणि त्यांचा अवघा 4 वर्षाचा मुलगा बंड्या हे सगळे तिथे कामाला लागले होते. ऊस तोडणीचं काम म्हणजे अत्यंत कष्टाचं, पहाटेच्या अंधारातून सुरू होऊन रात्रीच्या दिव्याखाली चालणारं. खंडू आणि लक्ष्मीबाई ऊस तोडण्यात आणि त्यांच्या मोठ्या मोळ्या बांधण्यात व्यस्त होते. आता बंड्या तो अवघ्या 4 वर्षाचा, त्याच्या आई वडिलांसाठी त्याची खेळण्याची जागा म्हणजे ऊस तोडल्यानंतर शेतात पसरलेलं सुका पाचट, म्हणजे ऊस तोडल्यावर उरलेला पालापाचोळा जो असतो त्याला पाचट असं म्हटलं जातं. या पाचटात तो आपल्या छोट्या लाकडी बैलगाडीचे चाक फिरवत बालसुलभ आनंदाने खेळत होता. आई वडिलांच्या कामाच्या मग धांदलीत ते लक्ष देऊ शकत नव्हते, पण बंड्याच्या त्या पाचटात तो पाचटात सुरक्षित आहे एवढा त्यांचा विश्वास होता. शेतात थोडं दूर एका मोठ्या लिंबाच्या झाडाखाली खंडूने त्यांचा एक अत्यंत निष्ठावान आणि ताकदवान बैल काळू याला बांधले होते. काळू अतिशय शांत आणि मेहनती, ऊसाच्या मोळ्या ओढून ट्रॅक्टरपर्यंत नेण्यात तो खंडूला मोठी मदत करत होता. दुपारची वेळ होती आणि कडक ऊन होता आणि सगळे मजूर थोड्या विश्रांतीसाठी थांबले होते. मात्र बंडेची खेळण्याची लगबग सुरूच होती. तो पाचटात आपले पाय खुडखुडवत स्वतःच्याच धुंदीत खेळत होता. पाचटाचा तो जाड थर त्याच्यासाठी एक मऊ गादीच होती. अचानक खंडू आणि लक्ष्मीबाई ज्या ठिकाणी ऊस तोडत होते त्याच्या अगदी जवळच नागराजाचा निवास होता आणि मग अक्षरशः फणा काढलेला एक नाग तिथे होता. नाग तसा शांत होता, पण तो ऊस तोडणीच्या आवाजाने आणि उष्णतेने तो बिथरला असावा. तो हळूच पाचटाच्या दिशेने सरकू लागला, जिथे बंड्या आनंदाने खेळत होता. पाचटाची जाडी इतकी होती की नाग जवळ येऊनही बंड्याला त्याची चाहूल लागली नाही.
क्षणभर तो नाग पाचटातून वळसा घेत बंड्यापासून अवघ्या काही फुटांवर आला. आता त्याचा फणा हवेत डोलत होता आणि डोळ्यांसमोर क्रूर चमक होती. बंड्याला काही कळायच्या आत मग तो बंड्याजवळ आला होता, परंतु तो दंश करणार की नाही, मग दंश शक्यतो लहान मुलांना या गोष्टींची जाणीव नसते की तो एक साप आहे आणि त्याला पकडलं तर तो काही करणार नाही असं मग लहान मुलांना वाटत असतं. परंतु मग पुढे काय झालं पहा. अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरला या घटनेने आणि अक्षरशः बैलाच्या हुशारीमुळे त्या मुलाचा जीव कसा वाचला ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. मग कशा प्रकारे त्या बैलाची हुशारी आणि त्यानंतर मुलगा वाचला ते बघाच. आता लिंबाच्या झाडाखाली शांत उभा असलेला तो काळू बैल अचानक सैरा वैरा ओरडू लागला. ती केवळ बैलाची डरकाळी नव्हती, ती जीवाची आर्त किंकाळी होती. काळूने आपला मानेचा दोर तोडण्याचा प्रयत्न केला होता. त्याचे डोळे मोठे झाले होते आणि तो मागच्या दोन पायांवर उभा राहून पुढचे दोन खूर जमिनीवर आपटून वेड्यासारखा आवाज काढू लागला होता. काळूचं ते रौद्र आणि चिंताजनक रूप खंडू आणि लक्ष्मीबाई यांनी कधीच पाहिलं नव्हतं. काळू इतका का बिथरला आहे हे कोणालाच कळेना. सगळे मजूर एकदम चमकले आणि त्यांचे लक्ष मग आवाजाच्या दिशेने वेधले गेले. मग पुढे अक्षरशः काय घडलं या घटनेत ते पहा. आता तो बैल जो होता तो इतका वेड्यावानी करत होता की अक्षरशः तेथील लोकांना मोठा धक्काच बसला, त्या मजुरांना मोठा धक्काच बसला की आपला बैल अशा प्रकारचं कृत्य कधीच करत नाही. तो मग मागच्या दोन पायांवर उभा राहून पुढचे दोन खूर जमिनीवर आपटून वेड्यासारखा आवाज काढत होता. त्याचे डोळेसुद्धा मोठे दिसत होते आणि त्याच्या आवाजात एक वेगळीच किंकाळी होती. मग सर्वांना प्रश्न पडला की तो बैल असा का करत आहे? काळू इतका बिथरला आहे की कोणालाच कळेना. सगळे मजूर एकदम चमकले आणि त्यांचे लक्ष आवाजाच्या दिशेने वेधले गेले. खंडू आणि लक्ष्मीबाईंचे लक्ष तात्काळ बंड्याकडे गेले. काळूचा तो भयानक आवाज ऐकून बंड्या घाबरून ओरडला आणि तो खेळत असलेल्या जागेवरून उठून आईवडिलांच्या दिशेने धावला. बंड्या जो ओरडताच नागराजाचे लक्ष बंड्याकडून विचलित झाले. बंड्या पाचटातून बाहेर येताच खंडूने क्षणार्धात पाहिले की बंड्या जिथे खेळत होता अगदी त्याच जागी काळूच्या आवाजामुळे बिथरलेला तो विशाल नाग पाचटातून बाहेर येऊन फणा काढून उभा होता. खंडूच्या पोटात गोळा आला. एका सेकंदाचा विलंब झाला असता तर काय भयंकर अनर्थ घडला असता याची कल्पनाही त्यांना करवत नव्हती. खंडू आणि लक्ष्मीबाई धावत जाऊन बंड्याला पोटाशी धरले. इतर मजुरांनी आणि शेतकऱ्यांनी काय केलं की संपतरावांनी क्षणाचा विलंब न लावता मोठा लाकडी दांडा घेऊन त्या नागाला हकलून लावले. तो नाग बिथरून बाजूच्या उसाच्या बेटात निघून गेला. भीती मग त्यानंतर खंडू आणि लक्ष्मीबाई यांनी काळूकडे धाव घेतली. काळू आता शांत झाला होता, पण त्याच्या डोळ्यात अजूनही भीतीचे आणि काळजीचे भाव दिसत होते. खंडूने काळूच्या मानेला हात लावला, त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. बंड्याला वाचवणारा काळू हा केवळ बैल नव्हता, तो त्यांच्या कुटुंबाचा निष्पाप संरक्षक होता. त्यांनी कधी विचारही केला नसेल की अशा प्रकारे बैल जो आहे तो आपल्या मुलाचा प्राण वाचवू शकेल.
काळूला बंड्याची किलबिल नेहमी ऐकू येत असे, त्यामुळे त्याला बंड्याची जागा नेमकी माहीत होती. पाचटाच्या जाड थरातून नाग सरकताना दिसल्यावर आपण तिथे धाव घेऊन जाऊ शकत नाही हे कळताच काळूने आपल्या परीने सर्वात मोठा आणि भयानक आवाज काढून बंड्याला सावध केले आणि त्याचे लक्ष विचलित केले. खंडूने काळूला मिठी मारली. काळू, तू केवळ माझा बैल नाहीस, तू माझ्या मुलाचा जीव वाचवलास, तू खरा देव आहेस. त्या दिवसापासून अक्षरशः मग खंडू आणि लक्ष्मीबाई यांनी बंड्याला कधीही पाचटात एकटे खेळू दिले नाही. पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे त्यांनी आणि संपतराव शेतकऱ्यांनी काळूचा सन्मान देवाप्रमाणे केला. एका निष्ठावान प्राण्याने आपल्या मालकाच्या लहानग्याला मृत्यूच्या दाढेतून वाचवलं होतं. मग त्यानंतर ऊसतोडणी मजुराच्या कष्टाची मग ही घटना होती, तर मनुष्य आणि प्राण्यांच्या निस्वार्थ प्रेमाची आणि निष्ठेची सुद्धा ही घटना होती. संकटाच्या क्षणी शब्दांची गरज नसते, तर काळूने दिलेल्या एका इशाऱ्याने एका लहानग्या मुलाचा जीव वाचलेला आहे. जगात काही नाती रक्ताची नसतात, पण ती कोणत्याही नात्यापेक्षा मोठी आणि मोलाची असतात. कशा प्रकारे मग त्या बैलांनी अक्षरशः इथं वाचवलेलं आहे, तुम्ही आता बघितलं असेल की अक्षरशः मग तो बैल जो होता तिथेच बांधलेला होता आणि त्यानंतर तो लहान मुलगा होता तो पाचटात खेळत होता. जसं की अनेक कामगारांची म्हणजे ऊसतोडणी मजूर कामगारांची मुलं असतात, ती पाचटातच खेळत असतात, त्यांना दुसरीकडे जागाच नसते, त्यामुळे ते पाचटातच बैलगाडी बनवतात किंवा दुसरे काही खेळणे असते त्याच्याबरोबर ते पाचटामध्ये खेळत असतात. मग त्यांच्या मनात किंवा मजुरांच्या मनात असा कोणताही विचार येत नाही की त्यांच्यासोबत असा काही प्रकार घडेल. मग या आईवडिलांना सुद्धा वाटलं नव्हतं की आपल्या मुलासोबत असं काही घडेल की अक्षरशः बैलच आपल्या मुलाचे प्राण वाचवेल. आणि त्यानंतर तिथे नाग आल्यानंतर अक्षरशः तो जो बैल होता तो सैरावैरा धावू लागला, एक वेगळ्याच प्रकारचा विचित्र आवाज काढू लागला आणि त्यानंतर मग त्यांना समजलं की काहीतरी वेगळं आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी त्या लहान मुलाकडे पाहिलं आणि अक्षरशः मग तो मुलगासुद्धा धावत मागे आला होता आणि अशा प्रकारे मग त्या मुलाचा जीव वाचलेला आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा.